रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या ज्ञानेश तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला 22वा अभंग आपण आज अभ्यासणार आहोत. छोटासा अभंग आहे पण खूप महत्त्वाचा आहे. दुडीवर दुडी चाले मोकळी गुजरी, ध्यान लागो ऐसे हरी तुझ चरणी तैशा परी. अवंतण्याची आस जैसी लागे दुर्बलास, लोभा कलांतरीची आस बोटे मोजी दिवस मास. तुका म्हणे पंढरीनाथा मजला आणिक नको व्यथा. आता अर्थ काही लोकांना समजत नाही. गुजराती बायका, गुजरी म्हणजे काय? गुजराती बायका. दुडीवर दुडी म्हणजे डोक्यावर हंडा. पूर्वीचीच काय त्यांच्या काळामध्ये बायका पाणी भरत तर काय करायचं, एकावर एक हांडे ठेवत, एक हांडा, त्याच्यावर कळशी, त्याच्यावर लोटी, आणि मग पाणी आणायला जात. मग त्यांना कसं आहे की त्या गुजराती बाई जी आहे ती एकावर एक रचलेले हांडे डोक्यावर ठेवते, हात मोकळे सोडून जाते. पाहणाऱ्याला वाटतं आता एकच काय हांडे पडले, पण तिचं लक्ष सगळं त्याच्याकडं असतं. म्हणजे ती चालते तर खरी मोकळी, मैत्रिणीशी गप्पा पण मारते, पण तिचं लक्ष सगळं वरच्या हांड्याकडं असतं. हे हरी, याप्रमाणे मी व्यवहारामध्ये जरी माझं गुंतलेलं असलो तरी माझं लक्ष तुझ्या पायाच्या ठिकाणी राहतं. म्हणजे गुजराती बाईचं जसं हात मोकळे सोडते, मैत्रिणीशी गप्पा मारते, तरी लक्ष हंड्याकडं आहे, तसं मी संसारात गुंतलो तरी माझं लक्ष तुझ्या चरणाकडंच असू दे. अवंतण्याची आस जैसी लागे दुर्बलास. तो एखादा गरीब माणूस आहे, त्याला कुठं नाही का भंडारा आहे का, कुठं कोण जेवायला बोलवतो का, याची आस असायची. पूर्वीच्या काळी अशा गोष्टी घडायच्या. बघ, तुकाराम महाराज सांगतात ते की जेवणाच्या आमंत्रणाची जसं दुर्बल वाट पाहत, दुर्बल म्हणजे गरीब. धनलोभी काय करतो, जो सावकार असतो कवारदान पैसे, लोभा कलांतरेची असं बोटे मोजी दिवसभर, तो व्याजाचा हिशोब करत असतो, रात्रंदिवस बोटावर मोजत असतो. यांना पैसे दिलेत, आता हे किती या महिन्याला किती व्याज येईल त्याचं, याचं किती व्याज येईल, त्याचं किती व्याज येईल, नाही का, त्याचं सगळं लक्ष व्याजाकडं असतं. तुकाराम महाराज सांगतात ते की हे पंढरीनाथा, त्याप्रमाणे माझ्या हृदयाला तुझाच ध्यास लागू दे. मी 2-3 उदाहरणं तुकाराम महाराजांनी दिले आणि शेवटी म्हटले की त्या गुजराती बाईप्रमाणे माझं लक्ष हंड्याकडे जाऊ दे. दरिद्री माणूस जो आहे तो जसं जेवणाची वाट आस पाहतो तशी मला तुझ्या भेटीची आस लागलेली आहे. सावकार जसं रात्रंदिवस व्याजाचा विचार करत असतो तसं माझ्या डोक्यात सुद्धा रात्रंदिवस तुझाच विचार येऊ दे.
आता आपण निरूपण जर पाहायला सुरुवात केली तर गुजराती बाईचं उदाहरण तुकाराम महाराजांनी जे दिलेलं आहे की दुडीवर दुडी चाले मोकळी गुजरी, हंड्यावर हंडा ठेवते मोकळं चालली, हात मोकळे सोडते, मैत्रिणीशी गप्पा मारत चालली आहे. आपल्याला वाटतं तिथं लक्षच नाही हंड्याकडे, पण तिथं सगळं लक्ष हंड्याकडं असतं. जीवनामध्ये आपण संसार तर करतो, नोकरी करा, व्यवहार करा, सगळं करा, पण लक्ष मात्र भगवंताकडं पाहिजे. ऑफिसला निघालो, देवाला आठवण ठेवून जा. ऑफिसमधून आलो, देवा तुझ्या कृपेने आजचा दिवस पार पडला. व्यापार करत असाल, दुकानी बसताना देवा तुझ्या कृपेने आज व्यवसायात बसले दुकाने, तुमचा धंदा चांगला चालेल. दुकान बंद करताना देवाची कृपा ठेवा, देवा तुझ्या कृपेने आज चांगला व्यवसाय झाला, नाही का. करता करविता तोच आहे, आपण त्याच्यावर विश्वास टाकला की तो सगळं चांगलं करतो. अनेक व्यापारी बालाजीला धंद्यामध्ये भागीदार करतात. तुम्ही जर त्यांचं <clears throat> दुकानदाराचं हे पाहिलं तर श्री बालाजी, पहिलं पार्टनरचं नाव श्री बालाजी, मग त्याच्या पोळी काय दगडूराम, छोटूराम, तिसरा काय त्याचा मुलगा, त्याचा पोरगा. आणि मग जेव्हा वर्षाच्या शेवटी फायदा काढला जातो तेव्हा बालाजीचा वाटा काढला जातो. का 25% ठरलं आहे ना बालाजीचं, तर 25% ते फायदा झाला 10 लाख, 2.5 लाख रुपये बालाजीचे. मग ते घेऊन ते तिरुपतीला जातात, तिजोरीमध्ये टाकून देतात. आपण म्हणतो ना बालाजीला गेलं काय एवढे पैसे येतात, तर लोक बालाजीला पार्टनर का करतात की बालाजी पार्टनर आहे म्हटल्यानंतर व्यवसायामध्ये भरभराट होणारच. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण जर देवाला भागीदार केलं की देव आपल्याबरोबर राहतो. जेवताना देवा तुला पोळी वाढू का, मनातल्या मनात म्हणा, तो जेवतोय म्हटल्यावर आपण मुष्ट टाकत नाही. आपण शिवाय देव आपल्यासमोर बसलाय म्हटल्यावर आपण बायकोला वाकड बोलत नाही, मुलांना वाकड बोलत नाही. ऑफिसमध्ये गेले, कोणी पैसे लाच द्यायला लागले तर आपल्याला देव शेजारी बसलाय म्हटल्यानंतर आपल्याला भीती वाटते, लाज वाटते, आपण म्हणतो नाही नाही मी तसं नाही चांगलं. माणसाच्या जीवनामध्ये बदल घडत राहतो. देवाकडे लक्ष असेल तर काय होतं, आपल्या जीवनात बदल घडतो. गरीब माणसाला जसं जेवणाच्या आमंत्रणाची आस लागलेली असते किंवा सावकार जसं व्यापारातला व्याज कधी येईल कर्जावरचं याचा सतत वाट पाहत असतो, तसं आपण सतत भगवंताचं दर्शन कधी होईल, कधी भगवंत आपल्याला मंदिरात दर्शनाला बोलवेल याची वाट आपण पाहिली पाहिजे. आणि मग याच्यामध्ये भाव पाहिजे, नाही का, कृत्रिमता नको.
भाव मनामध्ये चांगला असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या दिसून येतात. परमेश्वराच्या भक्तीमध्ये चित्त परमेश्वराकडे पार असणं महत्त्वाचं आहे. एकनाथ महाराज सांगतात, प्रेमे विन श्रुती स्मृती ज्ञान, प्रेमे विन ध्यान पूजन, प्रेमे विन श्रवण कीर्तन वृथा जाण नृपानाथ. जर मनात प्रेम नसेल तर ते देवाची केलेली पूजा वगैरे व्यर्थ आहे. मनामध्ये प्रेम नसेल तर प्रवचनाला गेला किंवा तुम्ही कीर्तन स्वतः केलं तरी त्याचा उपयोग काहीही नाही. परमेश्वर प्राप्तीसाठी प्रत्येकाकडे शुद्ध निष्काम भाव असला पाहिजे. तुकाराम महाराज सुद्धा काय सांगतात ते, देवा पाही नाही भक्तिभाव, भक्ती वरी वरी वाव, समर्पिला जीव नाही तो व्यभिचार. देवापाशी भक्तिभाव नाहीच, म्हणजे देव आहे का नाही पासून मनात संशय. आणि मग ती भक्ती करण्यामध्ये काय तर नाही, आपण नेहमी म्हणतो मनी नाही भाव देवा मला पाव, कसं काय देव पाव? मनात भाव असेल तर देव पावणार. संसारातलं सर्व लक्ष म्हणजे संसार तर करायचा. मग एकनाथ महाराज पहा, तुकाराम महाराज पहा, यांनी संसार तर केला पण सगळं लक्ष भगवंताकडं होतं. संसारात काही कमी केलं का? नाही, पण लक्ष मात्र परमेश्वराकडं त्यांनी ठेवलं. आनंदे करुणी संसारी असावे, नाम आठवावे श्रीरामाचे. नाही का? भागवत कथेमध्ये सुद्धा गुहेष्वा वसता चापी पुसा कुशल कर्मणाम मर्दाता यात आमाना न बंदाय मघामता. याचा अर्थ असा आहे की ज्यांचा काळ माझ्या कथांचे श्रवण करण्यात जात असतो त्यांचे कर्म माझ्याच ठिकाणी अर्पण होते. असे पुरुष जरी गृहस्थाश्रमी असले तरी तो त्या बंधनाला बाधत नाही. म्हणजे संसार करताना माणूस जसा संसारात अडकून जातो तसं हे भगवंताचं ध्यान करताना आपण संसाराच्या बंधनातून आपोआप मुक्त होत राहतो. भुकेल्या माणसाला जशी जेवणाची अपेक्षा असते तसं आपल्याला सुद्धा रात्रंदिवस भगवंताच्या दर्शनाची आस लागली पाहिजे. भेटीबद्दल तळमळ पाहिजे, कधी देव दिसेल मला, कधी दिल नाही का. आपण रोज पूजा करताना सुद्धा देवाला प्रार्थना, देव एकदा तरी तुझं चतुर्भुज रूपाचं दर्शन होऊ दे, नाही का. तुकाराम महाराज याच्या अनेक अभंग लिहिलेले आहेत. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाये, किंवा तैसे झाले माझ्या जीवा जेव्हा भेटची केशवा, चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाये, जगा वेगळी मासोळी तुका तैसा तळमळे.
उदाहरणं तुकाराम महाराजांनी दिली. दुसरं उदाहरण आहे, वाट पाहली सिनले डोकुले दाविसी पावले कैवी डोळा, नाही का? त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये देवभक्ती करताना, देवपूजा करताना, व्रतवैकल्य करताना परमेश्वराबद्दल किती ओढ आहे हे खूप महत्त्वाचं आहे. परमेश्वराबद्दल ओढ असेल, त्याला भेटायची तळमळ असेल तरच आपल्याला भगवंत दिसतो, भगवंताची कृपा आपल्यावर होते. परमेश्वराला श्रद्धा ठेवून पहा, त्याचा अनुभव तुम्हाला खूप चांगला आलेला दिसून येईल. एक कर्म म्हणून पूजा करायची, कर्म म्हणून उपास तापास करायचा असं करू नका. मनात भावना असेल तर अजिबात काही करू नका, देव म्हणतच नाही करा. भले तुम्ही नुसतं मनोभावे हात जोडा तरी भगवंताला प्रिय. पण तुम्हाला उपवास करायचे असतील तर त्या दिवशी तुम्ही उपवास, उप म्हणजे बाजूला वास, देवाच्या सान्निध्यात वेळ घातला पाहिजे. त्या दिवशी निदान पोथी वाचा, संध्याकाळी मंदिरात जा, देवाला नैवेद्य दाखवा, काय देवाचे मंत्र असतील ते म्हणा, त्याला उपवास म्हणायचा. त्या दिवशी दानधर्म करा, नाही का? आणि मग तुम्ही काहीच करणार नाही, दुपारी खिचडी खाणार, संध्याकाळी बाई मला आज उपवास होता, काही उपयोग नाही. तर तुकाराम महाराज आपल्याला या अभंगातून परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, देवाच्या विषयी तळमळ ठेवा असा आपल्याला संदेश देत आहे. आज आपण इथं या अभंगाचं निरूपण थांबूया. माझे सर्वांना विनंती, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी जरूर. रामकृष्ण हरी.